नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मोबाईल रिचार्जच्या वाढत्या किमतीमुळे आणि वेगवेगळ्या प्लॅनमुळे त्रस्त झालेल्या ग्राहकांना आनंदाची बातमी. मोबाईलचे रिचार्जच्या वाढत्या दरावर आळा घालण्यासाठी त्याच्या माध्यमातून नवीन सूचना प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. या सूचनांमध्ये आधीचे काही प्लॅन ॲक्टिवेट करणे आणि तसेच फक्त कॉलिंग आणि एस एम एससाठी रिचार्ज चालू होणार आहे. त्यामुळे जो व्यक्ती इंटरनेट वापरत नाही अशा व्यक्तीला रिचार्जचे दर हे कमी होतील. तसेच रिचार्जची वैधता म्हणजेच की जी चोवीस अठ्ठावीस दिवसाऐवजी तीस दिवसाची करण्यात आली आणि जे ऐंशी दिवसाची प्लॅन होते त्यांची वैधता नव्वद दिवसाची करण्यात आली.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
नव्वद दिवसाच्या प्लॅनची वैधता हे तीनशे पासष्ट दिवसाची करण्यात आली.
हाँ.
की आपण जर रिचार्ज केले तर त्याची व्हॅलिडिटी हे तीनशे पासष्ट दिवस अशी राहणार आहे. हे सर्व नियम सर्व कंपन्यांना लागू होणार आहे. Jio.